नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात पावसाचा जोर ओसरलाय. बऱ्याच जिल्ह्यात पावसाने विश्रांती घेतली असून काही ठिकाणी पाऊस मध्यम सरी कोसळत आहे. आज विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यात काही जिल्ह्यात हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केला आहे. हवामान खात्यानं विदर्भात काही ठिकाणी आज विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर मराठवाड्यात काही तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील उत्तर महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे, तर उर्वरित राज्यात पाऊस येणार नाही. भारतीय हवामान विभागानुसार सध्या ईशान्य राजस्थान आणि परिसरावर 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती बनली आहे. मान्सूनचा आस ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रापासून कर्नाटकापर्यंत कमी दाबाचा पट्टा आहे. आज सोमवारी राज्यातील काही भागात तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील विदर्भातील वाशिम, बुलढाणा, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्ह्याला यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपला कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.